जय हिंद, मी मुबारक शेख. जस्ट एक प्रेस कॉन्फरन्स झाली, यामध्ये चुनाव आयोगाच्या कार्यप्रणालीवर खूप गंभीर आरोप करण्यात आले आहे, काही प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण करण्यात आले आहे. आपल्यासोबत U B टीचे काही नेता लोक आहे. दादा, प्रेस कॉन्फरन्स कशासाठी घेण्यात आली आहे आणि काय प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे तुम्ही?
नमस्कार. उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचा पक्ष आहे शिवसेना. या पक्षातर्फे आम्ही चंद्रपूर महानगरपालिकेची होणारी निवडणूक जी आहे, जी मागच्या तीन वर्षापासून झाली नाही, त्याच्यासाठी आता महानगरपालिकेने एक प्रारूप यादी तयार केली आहे वीस तारखेला. त्या प्रारूप यादीमध्ये आमच्या निदर्शनात असं आलं की तिथं खूप सारा घोळ आहे. घोळ कसा की ज्या माजी नगरसेवकांचं घर हे प्रभाग नंबर पाचमध्ये आहे आणि त्यांच्या परिवारातले काही नावं हे आमच्या प्रभाग नंबर एकमध्ये आहे. हा एक घोळ, जेव्हा ते आपल्या परिवारातून मतदान आमच्या प्रभागात आणू शकतात तेव्हा ते बाकीच्या लोकांनाही आपल्या प्रभागात आणू शकतात, असा आमचा एक आरोप आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बी एल ओ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बी एल ओ मागच्या चार महिन्यापासून बी एल ओ प्रत्येक महानगर सर्व महानगरपालिकेच्या प्रभागात काम करत आहे. त्या बी एल ओना आतापर्यंत पन्नास पर्सेंट मतदानापर्यंत पोचता आलं नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि तुम्ही ते प्रारूप जी यादी तयार केली त्याच्यात आक्षेप घेण्यासाठी फक्त फक्त आणि फक्त तेरा दिवसाचा वेळ देत आहे. वीस हजार मतदानाला शोधायसाठी कमीत कमी एक महिन्याचा तर वेळ दिला असता. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, त्या मतदार यादीत दुबार दुबार मतदान हे नऊशेच्या घर नऊशेच्या वर संख्या आहे त्यांची. आणि मयत, आता स्वतः माझी आई मयत होऊन मृत होऊन दहा वर्ष झाले, तिचंही नाव त्याच्यात आहे. अशी संख्या खूप जास्त आहे. प्रत्येक पूर्ण प्रभागात म्हणजे सतरा प्रभाग आहे, सतरा प्रभागापैकी आमचा एक प्रभाग त्याच्यात वीस हजाराच्या वर वोटिंग आहे आणि बाकी प्रभागात ॲव्हरेजमध्ये सोळा हजार सतरा हजार अशी वोटिंग आहे. आमच्या प्रभागात तीन हजाराने जास्त वोटिंग आहे. हा एक संशयास्पद विषय आहे. माझं असं म्हणणं आहे या तुमच्या माध्यमातून की बा तुम्हाला पाठ्यक्रम जो द्यायचा आहे परीक्षा घेण्यासाठी तो साफसुथरा द्यावा, असं आमचं म्हणणं आहे. साफसुथरा तुम्ही पाठ्यक्रम द्याल तेव्हाच जे भावी उमेदवार आहे त्यांना ते सोपं जाईल, त्यांना निवडणूक लढण्यासाठी सोपं जाईल. मतदारांना मतदानाच्या दिवशी आपलं मत जे अमूल्य मत आहे ते शोधण्यासाठी सोयीचं जाईल. हेच मला निवडणूक आयोगाला हे सांगायचं आहे की तुम्ही जे आता समोरची यादी जाहीर करणार आहात ती यादी एकदम सुनिश्चित द्या आणि काही या वाटातून त्या वाटात गेल्या तो तो नंतरचा विषय आहे, पण एवढीच माझी म्हणणं आहे. धन्यवाद.
तुमच्या यादीमध्ये काही असे आहे मतदार की जे बोगस आहे किंवा दुसऱ्या याच्यामधून आलेले आहे, परप्रांतीय असे काही?
परप्रांतीय आम्ही महानगरपालिकेत हा प्रश्न विचारला की बा आमच्या प्रभागात बाहेरून लोक बोगस लोक आले आहे, तर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही आम्हाला त्याचं सबूत द्या किंवा त्याचा एक काहीतरी प्रत द्या की ही बाहेरून आले आहे. माझं असं म्हणणं होतं त्यांना की जेव्हा इलेक्शन होईल, आपलं वोटिंग होईल, त्या दिवशी तुम्ही त्यांचं मतदान आधार कार्ड चेक करा. त्यांच्या ज्यांना नसेल होत तर आम्ही आमच्या पक्षातर्फे प्रत्येक बूथवर आमचे माणसं ठेवून त्यांचा आधार कार्ड आम्ही चेक करू आणि तेव्हाच मतदान करायला पाठवू. नाही तर दुसऱ्या राज्यातून आम्ही आरोप लावत नाही तसा. ज्या दिवशी ते आम्हाला तिथं मिळेल त्या दिवशी आम्ही त्यांना सांगू.
काही बोगस मतदार आहे का वाटते का?
वीस हजारापैकी वीस हजारापैकी आता कसं शोधणार आहे तुम्ही विचार करा बोगस मतदान. कारण समजा माझं नाव इथं तर माझ्या बायकोचं नाव दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या एरियात आहे, या हिशोबाने मतदान यादी आहे. सरळ सरळ मतदान यादी असती तर हे सर्व हा सर्व घोळ आला असता. आमचं म्हणणंच ते आहे का तुम्ही एक सोयीस्कर यादी द्या बा.
हा वोट चोरीचा प्रकार आहे का?
वोट चोरीचा प्रकार बिलकुलच आहे. काऊन काऊन त्याच्या मागचं कारण सांगतो. आमच्याकडे उदाहरण आहे. एक माजी नगरसेवक मागच्या वेळेस आमच्या प्रभागातून निवडून आला, तो राहतोय दुसऱ्या प्रभागात, त्यांच्या परिवारातले वोट आमच्या प्रभागात आहे. तर हा आम्ही एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगून राहिलो. हा जेव्हा असं करू शकते तेव्हा बाकीचे मतदान टाकूच शकते बिलकुल.
काय आता मागणी काय आहे तुमची चुनाव आयोगाकडे?
चुनाव आयोगाकडे आमची अशी मागणी आहे की एक साधी सोपी मतदान यादी जी आमच्या मतदार बंधूंना आणि राहणाऱ्या उमेदवारांना ते समजून येईल अशी यादी द्यावा. ही विस्कळीत यादी आहे. याच्यात आताच असं दाखवण्यात आलं की बाराशे वोट दुसऱ्या प्रभागात गेले आहे आणि त्यांना इकडे आणण्याचा प्रयत्न होत आहे. हे चुकीचं आहे, खूप खूप चुकीचं आहे.
कुणाचे बाराशे मत गेले?
प्रभाग नंबर एक मधले बाराशे मतं हे दुसऱ्या प्रभागात गेले आहे. ते आणायसाठी जे मोठा पक्ष आहे आपल्याकडे भाजपा, त्याचे सर्व कार्यकर्ते लागले आहे. त्या कार्यकर्त्यांना जेव्हा हे समजते तर बीएलओला का नाही समजत, असा आमचा एक आरोप आहे.
तर हे आपल्यासोबत U B टीचे काही नेता होते, यांचे खूप गंभीर आरोप आहे आणि चुनाव आयोगाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह खूप सारे निर्माण केले आहे. आता बघू याच्यावर चुनाव आयोग काय निर्णय घेते आणि काय आपली कारवाई करते की नाही. तुम्ही पाहत होते Chandrapur media twenty four. जय हिंद.